प्रेरणा मास या पुस्तिकेचे प्रकाशन होत आहे. यातून नक्कीच निसर्गप्रेमाचा सुगंध जाणवणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा हरित क्रांतीचा गंध आहे. धन्यवाद सर. वृक्षारोपण हे केवळ झाडे लावणे नाही, तर जीवनाचे शिल्प घडवणे आहे. या उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जिल्ह्यांचा आता आपण सन्मान करणार आहोत. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना मी विनंती करते की त्यांनी झाडे वाढवणाऱ्या व सावलीतील विश्वास पेरणाऱ्या या व्यक्तींना सन्मानित करावे. एक आपल्याला वेळेचं बंधन असल्या कारणाने जे उत्तेजनार्थ दोन बक्षिसं आणि इतर पाच बक्षिसं जी आहेत, मी नावं अनाऊन्स करते आहे, त्या साती जणांनी एकत्रित यावे अशी मी सगळ्यांना विनंती करते. उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक आहे धुळे जिल्हा, जगदीश गुजर आणि इतर पदाधिकारी. त्यानंतर उत्तेजनार्थ लवकर लवकर यायचे प्रथम क्रमांक आहे श्रीयुत नामदेवराव सोनावणे आणि इतर पदाधिकारी. लवकर लवकर यायचे आहे. यानंतर पाचवा क्रमांक आहे चंद्रपूर, श्रीयुत राजेश नायडू आणि इतर पदाधिकारी. श्रीयुत राजेश नायडू. चौथा क्रमांक आहे उत्तेजनार्थ द्वितीय क्रमांक झालेला आहे. प्रथम क्रमांक संभाजीनगर जिल्हा. यानंतर पाचवा राजेश नायडू सर. चौथा क्रमांक आहे अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्हा श्री अंबादास शिंदे आणि इतर पदाधिकारी.
अहिल्यानगर जिल्हा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. यानंतर तिसरा क्रमांक आहे नवी मुंबई, श्रीयुत मारुती पडळकर आणि इतर पदाधिकारी. नवी मुंबई तिसरा क्रमांक आहे नवी मुंबई, श्रीयुत मारुती पडळकर सर आणि इतर पदाधिकारी. यानंतर दुसरा क्रमांक आहे, काही गेसेस आहेत का? दुसरा क्रमांक सोलापूर जिल्हा, श्रीयुत रमेश चौगुले व श्रीयुत सोमनाथ गायकवाड आणि इतर पदाधिकारी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. द्वितीय क्रमांक आहे सोलापूर जिल्हा, श्रीयुत रमेश चौगुले सर, श्रीयुत सोमनाथ गायकवाड सर आणि इतर पदाधिकारी. आणि प्रथम क्रमांक आहे प्रथम क्रमांक आहे नांदेड जिल्हा, श्रीयुत विठ्ठल चव्हाण आणि इतर पदाधिकारी. खूप खूप अभिनंदन. वर्षा गजेंद्र गडकर लिखित पर्यावरणाचा परिघात, निसर्ग पर्यावरणाच्या संज्ञा संकल्पनांचा परिचय आणि विश्लेषण, निसर्ग पर्यावरणाला वाहिलेला मराठीतला पहिला अभिनव संदर्भ ग्रंथ या ठिकाणी देण्यात येत आहे. सन्मान चिन्ह देण्यात येत आहे आणि पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. प्रथम क्रमांक नांदेड जिल्हा. सर्व विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सर्व विजेत्यांचं अभिनंदन करायचं आहे.